महावितरण शाखा कार्यालय जुळे सोलापूर येथील सहाय्यक अभियंत्याला तीन हजार रुपयांची लाच रक्कम स्वीकारत असताना रंगेहात पकडण्यात आले आहे. अमित विलासराव रेडेकर, सहाय्यक अभियंता, महावितरण शाखा कार्यालय जुळे सोलापूर असे लाच रक्कम स्वीकारलेल्या सहाय्यक अभियंत्याचे नाव आहे. यातील तक्रारदार ग्राहक हे ग्राहकांच्या मागणीप्रमाणे घरावर सोलर सिस्टम बसवण्याचे कामकाज करत आहेत. जुळे सोलापुरात ग्राहकाच्या घ घरावरती वीज बिलानुसार साडेतीन किलो वॉट साडेतीन किलो वॅटचे सोलार सिस्टम बसवण्याकरता ऑनलाईन पद्धतीने अर्ज केला होता. सदरचा अर्ज जुलै सदरचा अर्ज जुळे सोलापूर येथील महावितरण कार्यालयाकडे प्राप्त झाला होता. ऑनलाईन पद्धतीने अर्जाला मंजुरी देण्यासाठी सहाय्यक अभियंता अमित यांनी एक किलो वॅटकरता एक हजार रुपयाप्रमाणे तीन हजार रुपयांची मागणी करत असल्याची तक्रार सोलापुरातील लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालयास तक्रारदारांनी दाखल केली होती. तक्रारदारांनी दिलेल्या तक्रारीवरून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने पडताळणी करून महावितरण शाखा कार्यालय जुळे सोलापूर येथील सहाय्यक अभियंता अमित रेडेकर यांना तीन हजार रुपयांची लाच रक्कम स्वतः स्वीकारताना पकडून विजापूर नाका पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा कलम सात प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.